दरवर्षी उजनी धरणात साधारणपणे जुलै महिन्यात आवक येण्यास सुरुवात होते, पण यंदा मान्सूनपूर्व पाऊस जोरात झाला आणि जून महिन्यातच उजनी धरणात आवक येण्यास सुरुवात झाली. जून महिन्यात उजनी धरणामध्ये जवळपास दहा टीएमसी पाणी जमा झालं आहे, तर उजनी धरण वीस टक्क्यांनी वधारलं आहे. आज बुधवार तीन जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये दोन हजार एकशे एकाहत्तर क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. कालच्या तुलनेत आज आवकमध्ये वाढ झाली आहे. काल उजनी धरणात एक हजार आठशे एकोणीस क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात एक्केचाळीस पॉईंट ऐंशी टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस बावीस पॉईंट शहाऐंशी टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस चाळीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यावर आहे. दरम्यान राज्यात पावसाचा जोर आठवडाभर कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार काल परभणी, सोलापूर, पुणेसह अनेक भागात पाऊस झालाय.